बघितलं का किती छान झालेल्या आहेत राजगिराच्या वड्या. उपवासाच्या काळात राजगिरा खाल्ल्याने ऊर्जा टिकून राहते, शिवाय तो पचायलाही हलका असतो. हाडे आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी सुद्धा फायदेशीर आहे. तिशीनंतर महिलांना कॅल्शियमची कमतरताही होतेच, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने रोज राजगिऱ्याची एक वडी किंवा लाडू हा खाल्लाच पाहिजे, कारण राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे बाजारातून राजगिरा आणून त्याच्या लाह्या फुलवून घेतलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित घोळवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. लाह्या घोळवून घेतल्याने त्यामध्ये असलेली खर, रेती आणि न फुललेल्या लाह्या निघून जातात. इथे मी फुललेल्या दोन वाटी लाह्या घेतलेल्या आहेत. सोबतच इथे सव्वा ते दीड वाटी खिसलेला आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी बरोबर दीड वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. सोबतच भाजलेले एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजत असताना मंद गॅसवर छान असे भाजा, म्हणजे वड्या जास्त काळ ताज्या राहतात आणि त्याला खवट वास येत नाही. चला तर मग सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि गुळाचा पाक करणारच आहोत, पण त्याच्या आधी वड्या ज्यामध्ये सेट करायच्या आहेत त्याला छान असं तूप लावून घेऊया. इथे मी पोळपाटावरती तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही त्यासाठी ताटालाही तूप लावून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर ट्रे उपलब्ध असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही तूप लावून त्याचा वापर करू शकता. इथे मी पोळपाटाचा वापर केलेला आहे आणि त्याला छान असं तूप लावून मी तयार केलेलं आहे. आता चला पाक करून घेऊया. पाक तयार करण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता यामध्ये खिसलेला दीड वाटी गूळ घालणार आहोत. गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे आणि गूळ विरघळत असताना एक लक्षात ठेवायचा आहे की गॅस मंदच ठेवायचा आहे. गॅस कमीच ठेवला होता आणि गूळ पूर्णपणे इथे विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण अगदी चमचाभर पाणी घालायचं आहे. एक चमचा इथे मी पाणी घातलेलं आहे आणि याचा कडक पाक होईपर्यंत आपणाला हे शिजवायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं तर वडी असू दे किंवा लाडू असू दे ते सेट करेपर्यंत आपणाला थोडासा वेळ मिळतो. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, गूळ पटकन कडक होतो आणि वडी सेट करता येत नाही किंवा लाडू बांधायला त्रास होतो, त्यामुळे थोडं पाणी जरूर वापरा. पाकाला छान असे बुडबुडे आलेले आहेत. याचा कडकडीत पाक करायचा आहे, चिवट नको, मंद आचेवर कडक पाक होईपर्यंत आपणाला हे शिजवून घ्यायचं आहे. पाक आता आपण चेक करून बघूया. हे बघा, एका भांड्यामध्ये आपणाला असं पाणी घेऊन त्यामध्ये आपणाला पाक सोडायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर चेक करायचा आहे. हा अजून मऊच आहे, अजिबात कडक झालेला नाही. थोडा शिजवूया. पाक पुन्हा एकदा तपासूया. हे बघा, थंड झाल्यानंतर हा थोडासा घट्टच झालेला आहे आणि याची लोळी होते, पण हा पाक चिवट आहे, अजून मऊसर असाच आहे. गॅस मोठा करायचा नाही. तुम्ही येथे बघू शकता हा पाक डार्क झालेला आहे. पाक पुन्हा एकदा चेक करूया. याचा तुकडा पडतो आहे आणि हा खेचला जात नाही, याचा अर्थ पाक तयार झालेला आहे.
आता यामध्ये शेंगदाणे घालूया आणि हे छान असे यामध्ये मिक्स करून घेऊया. शेंगदाणे चांगले मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण लाह्या घालून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. इथून पुढची कृती पटपट करायची आहे. गुळाच्या पाकामध्ये हे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं एकजीव होतं, याचा अर्थ पाक छान झालेला आहे. याला आता पटापट पोळपाटावरती काढून घेऊया आणि हे गरम गरम असतानाच थापायचे आहेत, तरच हे व्यवस्थित थापले जाईल. इथे तुम्ही बघू शकता हे सर्व सा मिश्रण मी पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे आणि पेल्याला चांगलंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि याला पटपट असं थापून घ्यायचं आहे. याचे तुम्हाला जर लाडू करायचे असतील तर पटकन गार पाण्यात हात ओले करायचे आणि गरम गरम असतानाच याचे लाडू वळायचे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की गरम असतानाच हे थापावं लागतं, गार झाल्यावरती हे थापता येणार नाही. त्यामुळं हे गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे पेल्यानं छान असं थापून घ्यायचं आहे. याला छान असा आपण आकार देऊन घेतलेला आहे आणि पेल्यानं याला छान असं पसरवून घेत आहोत आपण आता. हे तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीने हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. हे थोडं कोमट झाल्यावर कापता येतं. असं तूप लावलेल्या उलाथ्याने कापायचं आणि फक्त कट लावून घ्यायचा. वडी कट करून अर्धा तास असंच ठेवूया. वडी गार झाल्यावर पटकन निघेल. अर्ध्या तासानंतर वडी पूर्णपणे गार झालेली आहे आणि खूप कुरकुरीत अशी झालेली आहे. हे बघा किती छान असा याला कलर सुद्धा आलेला आहे, मस्त झालेली आहे. याला कट मारून घेतलेले आहेत, त्यामुळे सहज आपणाला काढता येतात. त्यामुळे फक्त कट लावून घ्यायचा आणि असे हाताने तोडली तरीसुद्धा छान अशी तुटते. अजिबात कडक किंवा चिवट झालेली नाही. घरी केलेली खूप वेगळीच चव असते. जवळजवळ एक ते दीड महिना टिकतात. तुम्हीसुद्धा अशा वड्या नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की आवर्जून कळवा की कशा झालेल्या आहेत. आणि भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.